नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण फक्त 1 चमचा साजूक तुपामध्ये तयार होणाऱ्या अगदी मऊ लुसलुशीत आणि खमंग अशा रताळ्याच्या घाऱ्या बनवणार आहोत. 4 ते 5 दिवस किंवा त्याहून जास्त काळासाठी अगदी आरामशीर टिकतात. मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता किंवा प्रवासाला जात असाल तर प्रवासामध्ये देखील तुम्ही या घेऊन जाऊ शकता. या घाऱ्या अजिबात तेलकट होत नाहीत. त्यासाठी इथं मी अर्धा किलो इतके रताळे घेतलेले आहेत. हे रताळे मी थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. त्यानंतर हे रताळे अगदी स्वच्छ असे पाण्याने धुवून घेतले. रताळे हे जमिनीमध्ये येतात, त्यामुळे त्याला भरपूर माती असते, ती व्यवस्थित अशी धुवून घेतली. आता रताळे अशा पद्धतीने मी थोडेसे चाकूने कट करते. जिथला भाग कट केलेला असतो किंवा कट झालेला असतो रताळे जमिनीमधून काढताना, तो भाग मी चाकूने काढून टाकते, कारण त्याला थोडीशी माती होती. आणि त्यानंतर या रताळ्यांवरची जे साल आहे ती मी पिलरच्या मदतीने काढून घेत आहे. इथं मी रताळे उकडण्याच्या अगोदरच त्याची साल पिलरच्या मदतीने काढून घेत आहे. हवं असल्यास तुम्ही रताळे उकडल्यानंतर देखील याच्यावरची साल काढू शकता, पण अशी ही अगोदरच साल काढली तर सोपं जातं. त्याचबरोबर रताळं आतल्या बाजूने खराब असेल तो भाग देखील आपल्याला पिलरच्या मदतीने काढता येतो. या पद्धतीने मी सर्व रताळ्यांवरची साल आहे ती काढून घेतलेली आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. इथं मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सर्व रताळे आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. अर्धा किलो रताळे घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. रताळे बुडतील इतकंच पाणी घालायचं, अजिबात जास्तीचं पाणी घालण्याची आवश्यकता पडत नाही. रताळ्यांमध्ये देखील भरपूर प्रमाणात पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे हे शिजवताना जास्त पाणी लागत नाही. फक्त 1 ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण लावते आणि साधारणपणे 5 ते 6 शिट्ट्यांवरती हे रताळे मी शिजवून घेणार आहे. रताळे शिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. इथं मी एक खलबत्ता घेतलेला आहे. रताळ्यांना छान असा सुगंध यावा, खमंग लागावेत यासाठी आपल्याला खलबत्त्यामध्ये 1 चमचा इतकी बडीशेप घालायची. त्याचबरोबर विलायची पावडर, हे लवकर बारीक व्हावं यासाठी 1 चमचा साखर घातलेली आहे. हे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये कुटून घेत आहे. हवं असल्यास तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता. याच्यासोबत थोडंसं जायफळ बारीक करण्यासाठी घातलं तरी देखील चालू शकतं. बडीशेप आणि विलायची छान अशी बारीक झालेली आहे. सोबतच आपल्याला गूळ लागणार आहे. रताळ्याच्या घाऱ्या ह्यामध्येच तुटू नयेत किंवा अगदी प्लेन व्हाव्यात यासाठी आपल्याला गूळ हा किसून घ्यायचा आहे. इथं मी 0.75 कप इतका किसून घेतलेला गूळ वापरणार आहे. रताळे देखील अगदी व्यवस्थित असे शिजलेले आहेत. कुकरच्या 6 शिट्ट्यावरती हे रताळे मी शिजवलेले आहेत, कारण कुकरच्या शिट्ट्या थोड्या फास्ट होत होत्या. त्यामुळे जर का तुमच्या कुकरच्या शिट्ट्या स्लो होत असतील तर 3 ते 4 शिट्ट्यामध्ये देखील रताळे शिजले जातात. पाण्यातून रताळे एका भांड्यामध्ये काढून घेतले. रताळे उकडल्यानंतर अशा प्रकारचा आतल्या बाजूने एक धागा असतो, हा मला अजिबात आवडत नाही किंवा घाऱ्यामध्ये तो जाईल म्हणून मी अशा पद्धतीची एक चाळणी घेतलेली आहे. या चाळणीवरती हे उकडून घेतलेले संपूर्ण रताळे मी बारीक करून घेणार आहे. या रताळ्यामध्ये जास्त शिरा नाहीत, थोड्याफार प्रमाणात आहेत, तरी देखील मी अशा पद्धतीने आपण पुरण बारीक करतो ना त्या पद्धतीने याला बारीक करून घेते.
जेणेकरून रताळ्याचा अगदी छान असा प्लेनसर आपल्याला लगदा भेटेल. तुम्हाला असं पुरणासारखं बारीक करायचं नसेल तर तुम्ही डायरेक्ट मॅशरने मॅश करून घेतलं तरी देखील चालू शकतं. मला रताळ्यामधल्या शिरा आवडत नाहीत, त्यामुळे मी याला अशा पद्धतीने मॅश केलं, जेणेकरून रताळ्यामध्ये ज्या काही एक्स्ट्राच्या शिरा आहेत त्या वेगळ्या निघतात. तर अशा पद्धतीने बघा, अर्धा किलो रताळ्यामध्ये एवढ्या शिरा निघलेल्या आहेत आणि ह्या खूपच निबर असतात, तर त्या आपल्याला फेकून द्यायच्या आहेत. पुढच्या कृतीकडे वळूयात. एका परातीमध्ये संपूर्ण मॅश केलेले रताळे घातले, सोबतच 1/4 कप इतका चिरून घेतलेला गूळ घातला. 1/4 कप गूळ घालणं हे परफेक्ट प्रमाण आहे. सोबतच कुटून घेतलेले आपण विलायची आणि बडीशोप घातली, अगदी थोडंसं चवीकरता मीठ घातलं आणि सुरुवातीला मी यामध्ये अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. सुरुवातीला अर्धा कपच गव्हाचं पीठ घातलं. जसं जसं गव्हाचं पीठ लागेल तसं तसं आपण यामध्ये ॲड करणार आहोत. पाण्याचा वापर न करता आपल्याला याचा छान असा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. अर्धा किलो रताळ्यांसाठी 1/4 कप इतकं गुळाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. परफेक्ट गोडीच्या घाऱ्या बनवून तयार होतात. जर का तुम्हाला थोडंसं कमी गोड आवडत असेल तर थोडासा गूळ कमी केला तरी चालेल आणि आणखीनच जास्त आवडत असेल तर थोडासा गूळ वाढवा. रताळे मुळातच गोड असतात, त्यामुळे जास्त गूळ घालण्याची आवश्यकता पडत नाही. तर इथं मी 1/4 कप इतका गूळ घातलेला आहे. पुन्हा एकदा मी यामध्ये अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ घातलं आणि हे व्यवस्थित असं मळत आहे. गुळामुळे या मिश्रणाला पाणी सुटतं. जसं जसं आपण याला मळत जाऊ तसं तसं ते आपल्याला ओलसर वाटतं किंवा थोडंसं पातळ वाटतं आणि त्याचनुसार आपल्याला यामध्ये गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे. पुन्हा एकदा मी यामध्ये थोडंसं पीठ घालते. सुरुवातीला मी अर्धा अर्धा असं 2 वेळा म्हणजेच 1 कप पीठ घातलेलं होतं. आता पुन्हा एकदा मी अर्धा कप पीठ घेतलेलं आहे, म्हणजे टोटल 1.5 कप पीठ होणार आहे. तर अशा पद्धतीने इथं मी हा कणकेचा गोळा बनवून घेतला. थोडंसं तेल लावून याला मऊसर करूयात. ही घाऱ्यांची कणिक मळताना आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही आहे, या मॉइश्चरमध्येच कणिक मळली. तर सुरुवातीला 1 कप पीठ घेतलेलं होतं आणि नंतर अर्धा कप. तर अर्धा कप पिठामधलं थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजेच ही कणिक मळण्यासाठी मला थोडं कमी 1.5 कप इतकं पीठ लागलेलं आहे. आता ही कणिक तुम्ही 10 मिनिटांसाठी भिजत ठेवू शकता किंवा डायरेक्ट याच्या घाऱ्या बनवू शकता. तर मी लगेचच याच्या घाऱ्या बनवायला घेत आहे. जर का आपण हे मिश्रण जास्त वेळ असंच ठेवलं तर ते पागळलं जातं, पातळ होतं आणि मग आपल्याला याच्या घाऱ्या लाटता येणार नाही. चपाती लाटतो त्या पद्धतीने उंडा घेतला, थोडंसं सुक्कं गव्हाचं पीठ लावायचं आणि अशा पद्धतीने याची आपल्याला लाटी आहे ती लाटून घ्यायची. चपाती लाटतो त्या पद्धतीनेच लाटी लाटायची, जास्त पातळ करायची नाही. चपातीपेक्षा थोडंसं जाडसर राहिलं तरी देखील चालू शकतं. घारी लाटताना त्याला क्रॅक जातं, त्याला मिटवलं तरी चालू शकतं. पण इथं मी एका शार्प एजेसच्या प्लेटने याला कोरून घेतलेला आहे. मस्त गोलाकार घारी बनून तयार होते. तवा गरम केलेला होता, तव्यामध्ये भाजण्यासाठी घातली.
एका बाजूने भाजली की दुसऱ्या बाजूने पलटायची. थोडीशी भाजली की अशा पद्धतीने एखादं कापड घ्यायचं आणि कापडाने गोलाकार थोडंसं प्रेस करत फिरवून घ्यायचं, म्हणजे ही घारी अगदी छान फुगली जाते. अलटून पलटून अशा पद्धतीने कापडाने आपल्याला फिरवत थोडंसं प्रेस करत ही घारी भाजून घ्यायची. घारी भाजत आली की आवडीनुसार तेल तुपाचा वापर करायचा. इथं मी साजूक तूप लावत आहे. घाऱ्या गोड असतात त्यामुळे मला याच्यावरती थोडंसं जास्तीचं साजूक तूप आवडतं, त्यानुसार मी इथं साजूक तूप लावून घेतलेलं आहे. अलटून पलटून दोन्ही बाजूने आपल्याला ह्या घाऱ्या आहेत त्या अगदी छान अशा भाजून घ्यायच्या. गॅस थोडासा मीडियम ठेवून ही घारी भाजायची. जास्त फुल केला तर घारी पटकन करपते, कारण आपण यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे. घारी भाजल्यानंतर बघू शकता किती सुंदर दिसत आहे, रंग पण छान आलेला आहे. याच पद्धतीने मी दुसरी देखील घारी तुम्हाला भाजून दाखवते. घाऱ्या म्हटलं की मला लहानपणाची आठवण होते आणि तीच आठवण मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर आम्ही लहान असताना आषाढी एकादशीला माझे आजोबा भरपूर रताळे आणायचे आणि सांगायचे तुम्ही सगळ्यांनीच उपवास करा. तर त्यानुसार आम्ही उपवास करायचो. आषाढी एकादशी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आमच्याकडे रताळे शिल्लक राहायचे. शिल्लक राहिलेल्या रताळ्यांपासून माझी आई ही ह्या घाऱ्या बनवायची. आषाढी एकादशी झाली की त्याच्या दुसऱ्या दिवशीचा आमचा मेनू अगोदरच ठरलेला असायचा, ते म्हणजेच चुलीवरचे रताळ्याच्या घाऱ्या आणि चुलीवरचे धपाटे. खरंच लहानपण खूप छान होतं. आजच्या घाऱ्या देखील मी आईच्या पद्धतीनेच बनवलेल्या आहेत, खूप छान लागतात. तुम्ही बघा घाऱ्यांना रंग छान आलेला आहे. एक घारी मी तुम्हाला तोडून दाखवते, अगदी मऊ लुसलुशीत झालेली आहे. तुम्ही देखील या पद्धतीने बनवलेली ही पौष्टिक अशी रताळ्याची घारी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.